माधवनगर ग्रामपंचायतमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती लोकनियुक्त सरपंच अंजू तोरो यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून साजरी करण्यात आली. महात्मा ज्योतिबा फुले हे 19व्या शतकातील एक महान समाजसुधारक, लेखक, क्रांतिकारी कार्यकर्ते आणि विशेष म्हणजे स्त्री शिक्षणाचे जनक, एक मोठे समाजसेवक होते. त्यांनी संपूर्ण आयुष्य समाजाच्या हितासाठी वाहिले. त्यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी पुण्यात गोविंदराव आणि चिमणाबाई यांच्या पोटी झाला. त्यांनी त्यांच्या आयुष्यात समाजहिताची अनेक कामे केली. 1854 रोजी पुण्यात स्त्रियांसाठीची पहिली शाळा सुरू केली. कधी शेतकऱ्यांसाठी तर कधी दलितांसाठी त्यांनी आवाज उचलला. विशेष म्हणजे शिवजयंती साजरी करण्याची सुरुवातही महात्मा ज्योतिबा फुले यांनी केली. अशा थोर समाजसेवकाची जयंती माधवनगर ग्रामपंचायतीमध्ये साजरी करण्यात आली. लोकनियुक्त धाडसी सरपंच अंजू तोरे यांच्या हस्ते प्रथम पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायतीच्या 17 सदस्यांपैकी मिलिंद पाटील हे एकमेव सदस्य, ग्रामपंचायतीचे हेड क्लर्क सुनील मांजरेकर आणि ग्रामपंचायतीचे कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार, मी लोकनियुक्त सरपंच सौ अंजू शेखर तोरो. आज महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. महिलांच्या शिक्षणासाठी विशेष योगदान देणारे महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त आज माधवनगरमध्ये ग्रामपंचायतीमध्ये पुष्पहार घालून साजरी करण्यात आली.